नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डीएड बीएड कॉन्ट्रॅक्ट बेस भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. तर या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जात आहे. तर लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्याची कंत्राटी शिक्षक भरती आहे. तर या भरतीवरती प्रश्नचिन्ह आहे आणि सध्या कॉन्ट्रॅक्ट बेस भरती प्रक्रिया रद्द होण्याची शक्यता अशा प्रकारच्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत. तर सकाळी या वृत्तपत्रामध्ये नुकतीच ही अपडेट देण्यात आली आहे, आजचीच ही अपडेट आहे. तर याच्यामध्ये पाहू शकता की कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह, तर अशा प्रकारे टायटल आहे. तर राज्यातील जिल्हा परिषदांच्या 15,000हून अधिक शाळांची पटसंख्या 1 ते 20 पर्यंत असून त्यातील 5,000 शाळांची पटसंख्या 10 पेक्षाही कमी आहे. त्या शाळांमध्ये डीएड बीएड धारक तरुण तरुणी कंत्राटी तत्वावरती घेण्यासंबंधीचा शासन निर्णय तत्कालीन सरकारने घेतला आहे. परंतु ऑक्टोबर महिन्यापासून आचारसंहिता लागू झाली, त्यामुळे नंतर यामध्ये नियुक्ती आदेश देण्यासंदर्भातले तर याच्यामध्ये ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता सुरू झाली आणि त्याच्यामध्ये अनेक जे युवक युवती आहेत यांची पात्र यादी देखील लावण्यात आली, परंतु नियुक्ती देण्यासंदर्भात निर्णय झालेला नाही, याच्यावरती स्टे आलेला आहे. परंतु आता देखील हा निर्णय रद्द होण्याची शक्यता असल्याचे शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकारी यांनी सकाळशी बोलताना सांगितलेलं आहे. तसंच पाहू शकता की रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये ही जी भरती प्रक्रिया आहे राबवण्यात आली होती, समुपदेशन देखील झालं होतं, परंतु नियुक्ती आदेश बाकी आहेत. आणि येथे देखील सांगण्यात आलं आहे की रत्नागिरी जिल्हा परिषदेशिवाय अन्य कोणत्याही जिल्हा परिषदांमध्ये कंत्राटी शिक्षक भरती अजून झालेली नाही असे त्यांनी सांगितले आहे. अशा प्रकारे आता मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. सकाळच्या वेबसाईटवरती अधिकृतरित्या माहिती दिली जाते, यापूर्वीच्या देखील अपडेट त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यामुळे आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी डीएड बीएड कॉन्ट्रॅक्ट बेस भरती प्रक्रिया आहे याचा आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. तर आता ही भरती प्रक्रिया रद्द होते की काय, तर या संदर्भातलं चित्र येत्या काही दिवसामध्ये स्पष्ट होईल आणि संपूर्ण डिटेल अपडेट आपल्या चॅनलवर दिली जाईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. अजून देखील डीएड बीएड कॉन्ट्रॅक्ट बेस भरती प्रक्रिया रद्द झाली नाहीये, स्टे आलेला आहे. तर याची पुढची प्रोसेस काय आहे ते येत्या काही दिवसांमध्ये शिक्षण मंत्री लवकरच या संदर्भात घोषणा करतील. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.